नमस्कार महाराष्ट्र. स्टार फ्लॉवर डेकोरेटर या मंडप साहित्य पुरवणाऱ्या शॉपला आग. पिंपरी चिंचवड शहरातील त्रिवेणीनगर तळवडे येथे स्टार फ्लॉवर डेकोरेटर सर्वे नंबर 162 या दुकानाला अचानक आग लागली. या घटनास्थळी आग लागल्याची वर्दी प्राप्त होताच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या तळवडे चिखली प्राधिकरण पिंपरी भोसरी मोशी व थेरगाव अग्निशमन केंद्रांना घटनास्थळी त्वरित रवाना करण्यात आले. घटनास्थळी स्टार फ्लॉवर डेकोरेटर या मंडप डेकोरेशन साहित्य पुरवणाऱ्या शॉपला व त्याच्या शेजारी असलेल्या एका गॅरेजला आग लागून कार्पेट, कपडा, फर्निचर डेकोरेशन साहित्य, लोखंडे अँगल या सर्व मंडप डेकोरेशनसाठी वापरण्यात येणाऱ्या साहित्याला आग लागून मोठे नुकसान झाल्याचे समजते. सदरची आग पिंपरी चिंचवड महानगरपालिका अग्निशमन दलाकडून एकूण 10 अग्निशमन वाहनाच्या मदतीने विझवण्यात आली. सुदैवाने सदरच्या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु आग कशामुळे लागली याचे कारण अद्यापही समजले नाही. या गोष्टीचा अधिक तपास सुरू आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका अग्निशमन दलाच्या एकूण 58 कर्मचारी आणि अधिकारी वर्गाने ही आग विझवण्याचे कार्य केले आहे. Bureau report, N Marathi news.